नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत केलं जातं. तर एकादशी हे असं व्रत आहे ज्याची लोक वर्षभर वाट बघत असतात. तर हे व्रत पाच पांडवांनी केलेलं अशी मान्यता आहे आणि त्यापैकीच भीमला जास्त भूक लागलेली होती आणि तो उपवास करू शकत नव्हता, परंतु त्याने निर्जला एकादशी हे व्रत केलं आणि त्यामुळेच या एकादशीला भीमसेन एकादशी असेही म्हणतात. तर उदय तिथीनुसार हे व्रत 18 जून 2024 वार मंगळवार तर या दिवशी केलं जाणार आहे. तर हे व्रत अन्न पाण्याशिवाय केलं जातं. तर हे वर्षातून एकदाच ही एकादशी येते आणि जो व्यक्ती वर्षभरातील 24 एकादशी करत नाही तर त्याने हे निर्जला एकादशीचं व्रत अवश्य करावं. तर याने संपूर्ण वर्षभरातील 24 एकादशीचं फळ हे आपल्याला एका निर्जला एकादशीचं व्रत केल्याने मिळतं. तर निर्जला एकादशी अन्न आणि पाण्याचे सेवन टाळावे. तर हा सर्वात महत्त्वाचा नियम आपल्याला या दिवशी पाळायचा आहे. तर हा सर्वात महत्त्वाचा या एकादशीचा नियम आहे. तर या व्रताच्या दिवशी सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत निर्जल राहावे लागते. तर प्रत्येकालाच हे जमतं असं नाही, तर सेवा आणि उपाय करूनही तुम्ही याचे फळ प्राप्त करू शकता. तर असाच आपल्याला एक उपाय 18 जूनला म्हणजेच निर्जला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. तर याने तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य संपूर्ण नष्ट होतील आणि तुमच्या घराची मुलांची भरभरून प्रगती होईल. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्याकडून अनेक कळत न कळत चुका होत असतात आणि त्यामुळे आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो, ज्यामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक या समस्या असतात. तर आर्थिक समस्येत तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, घरातील आजारपण एक झालं की एक चालूच असतं, घरामध्ये नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल तरीही तुम्हाला या अडचणींचा सामना करावा लागतो. घरातील व्यक्तींमध्ये मतभेद होतात, भांडणं होतात, पती पत्नीचं पटत नाही, आईचं आणि मुलाचं पटत नाही. तर यासारख्या समस्या या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत असतात. तसेच मुलांचे विवाहाचे योग जुळून येत नाही, खूप वर्ष लग्नाला झाले तरीही संतानप्राप्ती होत नाही. तर यासारख्या समस्या आहे. तर हे पितृदोषाची कारणेही असू शकतात आणि एकादशी ही तिथी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी खूप प्रभावी आणि महत्त्वाची मानली जाते. तर जे काही दोष आहे तर ते नष्ट करण्यासाठी अनेक सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकालाच त्या सेवा करणं जमत नाही. काही पैशाअभावी तितके पैसे असत नाही आणि त्यासाठीच हे छोटे छोटे उपाय आपण करून आपण आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अनेक अडचणींना दूर करू शकतो. तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. तर उद्या 8च्या आतच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि शक्य झाले तर ब्रह्ममुहूर्तावर उठूनही तुम्ही हा उपाय करू शकता. तर ज्यावेळी आपण अंघोळ करत असतो तेव्हा आपले पूर्वज हे आपल्या आजूबाजूला असतात आणि त्यामुळे आपल्या अंगावर वस्त्र हे असावे आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये पितृदोष निर्माण होत नाही, कारण कपड्यावरून पडणारे पाणी हे पितृ स्वीकारतात आणि त्यामुळे त्यांना समाधान मिळते. पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर एकादशीचे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या काही वस्तू टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. तर कुटुंबातील सर्व व्यक्तींनीच पाण्यामध्ये या वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. तर या सर्व वस्तू एका प्लेटमध्ये आधी काढून घ्यायची आहे आणि एक मंत्राचा आपल्याला जप करून या सर्व वस्तू पाण्यामध्ये टाकायच्या आहे. तर गंगाजल एका छोट्या डिशमध्ये आपल्याला एक चमच गंगाजल घ्यायचं आहे. तर अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने पवित्र नदीत जाऊन स्नान केल्याचे पुण्य मिळते. त्यानंतर खडे मीठ, तर थोडंसं खडे मीठ घ्या. आपल्या आयुष्यामध्ये असलेली जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी मीठ हा खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर चिमूटभर हळद घ्या. तर हळद ही नकारात्मकता नष्ट करते आणि गुरुग्रहही मजबूत होतो. तर गुरुग्रह जर बलवान असला तर आपण कुठल्याही समस्यामधून बाहेर पडतो, कोणत्याही प्रकारच्या समस्या किंवा अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत नाही. त्यानंतर एक अखंड वेलची आपल्याला घ्यायची आहे. तर याने आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव आणि ऐश्वर प्राप्त होते, त्यामुळे हेही आपल्याला घ्यायचं आहे. तर हे सर्व एका प्लेटमध्ये घेतल्यानंतर ही प्लेट आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ओम विष्णवे नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. संकट, समस्या नष्ट होण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे आणि अंघोळ करत असताना सर्वात प्रथम आपल्या उजव्या खांद्यावर पाणी टाकायचे आहे आणि त्यानंतर डाव्या खांद्यावर पाणी टाकायचं आणि त्यानंतर डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. तर अवश्य उद्या निर्जला एकादशीच्या निमित्ताने तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून अंघोळ करा. नक्कीच तुमच्या सर्व समस्या, पितृदोष असतील तर पितृदोषही कमी होण्यास मदत होईल. त्यासोबतच तुमच्या ज्या काही समस्या असतील, जे काही संकट असतील तर तेही कमी होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.